नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र 1994 यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, भारत कृषी प्रधान देश म्हणून ओळखला जातो, म्हणून शेतीला खूप महत्त्व आहे. म्हणून शेती हे शेतकऱ्यांचे खूप महत्त्वाचे उत्पादनाचे साधन आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण ॲपल बोर लागवडीविषयी माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, ॲपल बोराची लागवड करताना साधारणपणे जून महिन्यामध्ये बोरांची लागवड केली जाते. मित्रांनो, लागवडीसाठी पश्चिम बंगालसारख्या ठिकाणाहून रोपे आणली जातात. हे वाण कमी खर्चात जास्त उत्पन्न देतात आणि शेतकऱ्यांनी यातून लाखोंची कमाई केलेली तुम्ही बघू शकता. ॲपल बोरचे अनेक प्रकार आहेत, ज्यामध्ये काश्मीरी Apple बोरांचाही समावेश आहे. या वाहनांची बाजारपेठेत चांगली मागणी आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर ठरते आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ॲपल बोरांची लागवड केलेली तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, काश्मीरी Apple बोराची लागवड करताना दोन झाडांमधील अंतर साधारणपणे 6 ते 8 फूट आणि दोन ओळींमधील अंतर साधारणपणे 10 ते 12 फूट ठेवावे. मित्रांनो, हे अंतर झाडाच्या वाढीसाठी आणि सूर्यप्रकाश, हवा खेळती राहण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. शेतकरी मित्रांनो, हे बोर गोड आणि रसाळ असतात, ज्यामुळे ते खाण्यासाठी आणि विविध पदार्थांमध्ये वापरण्यासाठी लोकप्रिय असतात. हे फळ आकाराने मोठे असून त्याचा रंग गडद लाल असतो. हे वाण कमी खर्चात आणि खडकाळ जमिनीवरही चांगले उत्पादन देतात. या बोरांच्या लागवडीतून शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळते. शेतकरी मित्रांनो, ॲपल बोराची मागणी बाजारात खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली तुम्ही बघू शकता. हे सहज कोणत्याही जमिनीत हे पीक येऊ शकते. मित्रांनो, या ॲपल बोराला पाणी पण जास्त प्रमाणात लागत नाही. तुम्ही याची लागवड सहज करू शकतात. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकतात इतरत्र सर्वत्र धुमाकूळ माजलेला आहे, तर ते म्हणजे ॲपल बोर लागवड. शेतकरी मित्रांनो, याचे व्यवस्थितरित्या नियोजन जर केले तर खूप उत्पन्न मिळवून देणारी ही एक शेतबाग शेती आहे. शेतकरी मित्रांनो, या शेतीकडे सर्व शेतकऱ्यांनी व्यवस्थित बघितले तर कमी खर्चात जास्त उत्पन्न मिळवून देणारी ही एक ॲपल बोर शेती आहे. शेतकरी मित्रांनो, खते, औषधे, पाणी यांचा योग्य वेळी मात्रा दिल्यास हे पीक खूप छान प्रकारे येते. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली? दिलेली माहिती आवडल्यास असेच आमच्या चॅनलला जर नवीन असाल, असेच नवे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर करून सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.